हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम Shree Swami Samarth. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप छान आनंदाचा आणि आरोग्यदायी जाओ. तर आपला पुढचा जो सण येतोय तो म्हणजे की sankranti चा, म्हणजे तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं आपण म्हणत असतो. तर निष्ठाच्या शाळेमध्ये ना तिला बघत म्हणजे म्हणतात ना की जसं आपण करतो तर तसं मुलं वागतात. तर खरंच ही गोष्ट 100-200% खरी आहे. मी जसं काही ना काही करत असते ना तर तीच क्रिएटिव्हिटी कुठेतरी बघा तिच्यामध्ये सुद्धा उतरते आणि इवन माझ्यापेक्षा पण सुंदर ती बनवते. तर तिला ना शाळेमध्ये आता जे बोर्ड असतो ना तो बोर्ड डेकोरेट करायचं काम दिलेलं आहे. तर प्रत्येक जो सण येईल किंवा काय असं असेल ऑकेशन, तर तेव्हा तिला ते बोर्ड असं छान त्या सणाच्या हिशोबाने डेकोरेट करायचं होतं. तर इतकं डेडिकेटेडली तिने हे केलं होतं ना, सकाळी लवकर उठून रात्री लेटपर्यंत जागून या सगळ्या गोष्टी बघा तिने पेपर्सच्या बनवल्या आहेत आणि किती सुंदर बनवलंय. म्हणजे यामध्ये मी तिला अजिबात थोडीही मदत केलेली नाहीये कुठल्याही गोष्टीसाठी. संपूर्ण गोष्ट तिने स्वतःच्या मनाने आणि स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने हे सगळं बनवलंय. तर मी जेव्हा सकाळी बघितलं ना मला खूप आवडलं आणि खूप आश्चर्यसुद्धा वाटलं की म्हणजे आपण कधी कधी विचार करतो की मुलं हे करू शकतील का, ते करू शकतील का, पण खरंच आहे की त्यांना स्कोप दिला ना काही करण्यासाठी तर ते आपल्यापेक्षा सुद्धा खूप सुंदर गोष्टी करू शकतात. तर असं खूप छान आहे की मुलांना म्हणजे आणि तिला ह्याची खूप आवड आहे ॲक्च्युली ड्रॉइंगची, क्रिएटिव्हिटीची. तर मला ते पण चांगलं वाटतं की जे आपल्याला आवडतं ना ते करायला आपल्याला आणखीन जास्त मजा येते. तर मी ग्रॉसरीचं सगळं सामान मागवलं होतं, कारण सारखं संपलं ना तर मग सारखं थोडं थोडं जर आणत बसलं ना आपण तर त्यात कधी कधी खूप जास्त आपले पैसे वाया जातात. एकदाच महिन्याचं काय सामान लागतंय, म्हणजे बाकी तशा छोट्या छोट्या गोष्टी तर आपल्याला आणत राहाव्याच लागतात मध्ये मध्ये, पण तरीही ज्या मेन मेन गोष्टी असतात म्हणजे तांदूळ म्हणा, पोहे म्हणा, आपल्या डाळी असतात, बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या महिन्याला आपल्याला फिक्स लागतातच. आणि आता इतक्या वर्ष ते सगळं हँडल करून करून ना ते सगळं असं पाठांतर झालंय. पण तरीही त्यात नेहमी जी एक गोष्ट असते ती म्हणजे की सामान भरण्याआधी तुमच्याकडे आधी काय सामान अवेलेबल आहे, काय उरलेलं आहे ते व्यवस्थित बघून त्यानुसार जर तुम्ही सामान मागवलं ना तर आपलंच नुकसान होत नाही. नाहीतर असं कितीतरी वेळा होतं की सामान बघा आपण मागवतो, घेतो, म्हणजे गेल्यानंतर हे घेऊ ते घेऊ, हे नवीन आलंय ते नवीन आलंय, असं करून आपण बऱ्याचशा गोष्टी आणतो आणि कधी कधी वापरत सुद्धा नाही, तर तशाच्या तशाच पडून राहतात. मग त्याच्यामुळे न वापरल्यामुळे, एक्सपायरी डेट संपल्यामुळे किंवा खराब झाल्यामुळे कितीतरी पदार्थ असेच्या असे फेकून द्यावे लागतात. मग त्याचा ना आपला जो महिन्याचा जो बजेट असतो ना त्याच्यामध्ये भरपूर एफेक्ट होत असतो, कारण फायनली तो आपलं एक प्रकारचं नुकसानच होत असतं. तर म्हणून जे खाल्लं जातं, घरातले व्यक्ती आपले काय खातात काय नाही याची आपल्याला पुरेपूर माहिती असली पाहिजे. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करूनच आपण बाकीचं जे पण सामान भरतो ना ते भरलं पाहिजे. आता जे आपण बाकीचं म्हणजे क्लिनिंगचं जे पण सामान असतं तर त्याचं काही टेन्शन नसतं, म्हणजे ते सामान तुम्ही जास्तीचं जरी असेल तरी ते कितीही दिवस तुम्ही वापरू शकता, ते खराब होत नाही. पण स्पेशल लक्ष जे आपल्याला द्यायला लागतं ते आपलं किचनची जे आपण ग्रॉसरीचं सामान भरतो ना त्याच्याकडे स्पेशली लक्ष द्यायला लागतं. तर पूर्वी ना असं व्हायचं, पूर्वी मी भरपूर कडधान्य वेगवेगळे बरंच सामान भरून ठेवायचे आणि नंतर असं लक्षात यायचं की अरे हे तर वापरलंच नाही, हे तर बघितलंच नाही, हे मागेच पडून राहिलं किंवा हे डब्यामध्ये तसंच राहिलं. म्हणून सामान भरण्याच्या आधी एकदा जे पण आपल्या आधीचे डब्बे असतील किंवा जिथेही तुम्ही मेन ग्रॉसरी सामान ठेवत असाल ते सगळं सामान बाहेर काढा, ते सगळं सामान चेक करा, ते सगळं वापरायला घ्या आणि त्यानंतर दुसरं जे पण ग्रॉसरीचं सामान आहे ते भरायला घ्या. म्हणजे मी तरी काय करते की संपेपर्यंत, मी खरंच सांगते, संपेपर्यंत वाट बघते, अगदीच तळाला नाही जात पण तरी सामान पूर्ण संपू देते आणि त्यानंतरच दुसरं सामान भरते. ॲक्लिन पावडरच्या बाबतीत तुम्हाला एक गोष्ट सांगते की जर इथे जे जवळपास राहणारे असतील तर RK बाजार जिथून मी सामान आणते तर त्यांच्याकडे ॲक्लिन पावडरचा बऱ्यापैकी चांगला स्टॉक आहे. जर तुम्हाला इथे तिथे कुठे मिळत नसेल ना तर तुम्ही तिथून घेऊ शकता. माझं जास्तीत जास्त सामान तुम्ही बघितलं असेल की क्लिनिंगचं आणि देवाचं सामानच जास्त असतं. तर सामान लावायचं होतं तर सामान लावण्याच्या आधी मी काय करते, थोडंसं म्हणजे 15 दिवसांनी किंवा 10 दिवसांनी ना हे जे एक एक सेक्शन बनवलेले आहेत तर एक एक सेक्शन पूर्ण रिकामी करते. कारण जर आपण असंच सामान ठेवून दिलं ना तर आधीचं सामान आपण मागे ढकलून देतो आणि नवीन सामान पुढे ठेवतो. इथला जो सेक्शन मी हा बनवलाय ना हा संपूर्ण खाऊचा सेक्शन आहे. आणि तुम्हाला मागे मी हे डब्बे दाखवले होते की हे मी किचनसाठी असे ट्रान्सपरंट डब्बे घेतले, तर खूप छान आहेत. आणि सगळ्यात मेन याचा प्लस पॉईंट तो म्हणजे की आपल्याला दिसत राहतं. किचनमध्ये ना तुम्ही अशाच म्हणजे भांडी अशीच ठेवा की जी विजिबल राहतील, म्हणजे ज्या डब्यांमधून आपल्याला सतत सामान दिसत राहील की हे संपलंय आहे काय आहे. त्याच्यामुळे काय होतं ना की आपलं लक्ष राहतं. आणि जर आपण म्हणतो की स्टीलचे डबे खूप चांगले असतात वापरायला, ड्युरेबल असतात, पण तुम्ही स्वतःसुद्धा हे मान्य कराल की स्टीलच्या डब्यांमध्ये कधी कधी आपण सामान ठेवून देतो ना, ते तसंच पडून राहतं, कारण ते दिसत नाही की आतमध्ये काय ठेवलंय. मग बॅक साईडला एखादा डब्बा गेला तर तो तसाच पडून राहतो. तर म्हणून हे डबे मला बेस्ट वाटतात. सारखे घासत राहायचे नाही, घासत राहिलं ना तर त्याची शाईन कमी होते डब्यांची आणि ते खराब दिसायला लागतात. तर तुम्ही वरचेवर जरी असे पुसून घेतलेत तरी ते अगदी छान शाईन करतात. आणि या सगळ्या क्लिनिंगसाठी ना मला एकदम बेस्ट वाटतं ते म्हणजे की जे मशीनचं जे लिक्विड आहे ना, माझ्याकडे टाईडचं लिक्विड मी यूज करते, तर ते लिक्विड तुम्ही घेत चला. बघा तुमचं फर्निचर, सनमायका वगैरे अगदी मस्त क्लीन निघतो, काहीही एक्स्ट्रा खूप मेहनत करावी लागत नाही. जेव्हा मी सुरुवातीला जेव्हा हे व्हाईट बनवण्याचा डिसिजन घेतला होता ना, तर तेव्हा मला असं वाटलेलं की होईल का मॅनेज, खूप कठीण होईल हे सगळं व्हाईट कलर सांभाळणं किचनमध्ये वगैरे. पण नाही, अगदी तुम्ही रेग्युलर व्यवस्थित थोडं थोडं वरचा हात फिरवत राहिलात, साफ करत राहिलात तर काहीही प्रॉब्लेम होत नाही. आणि बरेच मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की खूप कमेंट येतात की ताई होम टूर दे, होम टूर दे. तर मी याच्या आधी सुद्धा तुम्हाला सांगितले की मी होम टूर का देत नाहीये, कारण माझी अजून बरीचशी कामं बाकी आहेत. तर म्हणून होम टूर आहे ना, मी तुम्हाला आत्ताच सांगते की जेव्हा मी पूजा करेन ना घरी, वास्तुशांती करेन, तर तेव्हा माझं सगळं ऑलमोस्ट काम फायनल होत म्हणजे झालेलं असेल, तर तेव्हा मी तुम्हाला होम टूर देईन. तोपर्यंत असंही तुम्हाला सगळं घरातलं दिसत राहतं. हॉलचं ऑलमोस्ट मी दाखवलंय, एंट्रन्सचं मी तुम्हाला दाखवलंय कसं केलंय, कारण खूप साऱ्या ताई म्हणतात की आम्हाला बनवायचंय तर आम्हाला आयडिया पाहिजे. तर मी तुम्हाला जिथे जिथे खरंच आयडियाची गरज आहे त्या त्या गोष्टी मी तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करून सांगितल्या आहेत की हॉलचं मी कसं काम केलंय, मंदिराचं कसं काम केलंय, बाहेरच्या एंट्रन्सचं मेन कसं काम केलंय, किचनसुद्धा मी ऑलमोस्ट तुम्हाला दाखवलंय. फक्त राहिलंय ते म्हणजे बेडरूम. पण बेडरूममध्ये मी असं स्पेशल असं काहीच काम केलेलं नाहीये, फक्त वॉर्डरोब आणि बेड एवढंच आहे बेडरूममध्ये. पण त्याच्यामुळे असं मला स्वतःला असं त्यात वेगळं असं दाखवण्यासारखं असं काही वाटत नव्हतं. फक्त एक माझं अजून बरेच काय काय छोटी छोटी जी कामं असतात ना ती बाकी आहेत, तर म्हणून मी फुल फ्लेश तुम्हाला असं होम टूरचा व्हिडिओ करत नाहीये. तर बऱ्याच ताईंना असं वाटत असेल की ही का एवढं घर दाखवत नाहीये, तर खरंच सांगते तुम्हाला की असं माझं त्याच्या मागचा असा काहीही दुसरा चुकीचा हेतू नाहीये. फक्त हेच रिझन आहे की माझं अजून बरंचसं छोटं छोटं काम बाकी आहे, तर ते झालं ना की मी नक्की तुम्हाला होम टूर देईन. पण बाकी अशा रोजच्या ह्या व्हिडिओजमध्ये सुद्धा मी बऱ्याचशा गोष्टी तुमच्यासोबत सगळ्या शेअर करत असते. किचन ओट्यापासून चिमणीपासून सगळं शेअर केलेलं आहे. आणि हा एक गोष्ट तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही असं फर्निचर किचनचं बनवता ना तर तुम्ही चिमणी नक्की लावा, खूप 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 महत्त्वाचं काम करते. आता जेवढं पण म्हणजे आता हा वरती मी पूर्ण व्हाईट कलर घेतलाय, तर चिमणीमुळे आहे ना जी पण आपण जे जेवण बनवताना जे पण तेलाचे डाग किंवा जी पण वाफ निर्माण होते ती सगळी ॲब्झॉर्ब केली जाते. आणि चिमणी घेताना कशी घ्यायची, काय घ्यायची हे मी तुम्हाला डिटेल चिमणीचा व्हिडिओ केलेला आहे, तर तो व्हिडिओ तुम्हाला जर हवा असेल, म्हणजे माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच तो व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप मदत होईल त्याची. तर एक काम करायला गेलो ना आपण तर दुसरीही गोष्ट दिसते मला, असं होतं आणि मग आणखीन ते काम लांबवलं जातं माझं. तर फक्त मी तो एक सेक्शन पुसायला घेतला होता, पण त्याच्या बाजूलाच लगेच इथे पण थोडंसं असं डाग दिसले, तर म्हटलं चला इथे पण एक हात मारून घेऊ. म्हणजे चिमणीच्या इथून बघा वरती पण सेक्शन जो आहे ना तो मी बंद करून घेतलाय, त्यामुळे काय होतं ना चिमणीचा वरचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित म्हणजे दिसत नाही, हाईड होतो आणि आपल्या फर्निचरमध्ये तो बरोबर असा ॲडजस्ट होतो. तर आता हे इथले जे डबे आहेत ना इथे मी बऱ्यापैकी ड्रायफ्रुट्स किंवा मुलांना छोटं मोठं काही खायचं असेल तर ते इथे ठेवते. यामध्ये सगळंच असं बाहेरचंच नाही आहे, जे आपण घरी सुद्धा बनवतो ना तर त्याही गोष्टी मी याच्यामध्ये ठेवते. म्हणजे कसं समोरच दिसतं तर काय संपलंय, काय आहे, काय मागवायचंय किंवा काय बनवायचंय, तर हे आपल्या डोक्यात लगेच येतं. तर आता मी सगळे जे स्टोरेजचे डबे आहेत ना ते सगळे काढलेत, सगळे डबे असे स्वच्छ मस्त लख्ख घासून घेणार आहे. आणि सामान पण त्यातलं काय काय थोडं थोडं होतं, आपलं काही सगळंच सामान आपण दरवेळेला पूर्णच वापरतो असं नसतं, काही काही सामान राहतं तसंच, काही काही संपतं लवकर. तर ह्या ज्या वड्या खोबऱ्याच्या वाट्या आहेत तर ह्या माझ्या राहिल्या होत्या बऱ्याच, तर त्याच्यामुळे बघा वाट्या ना म्हणजे काही काही ज्या गोष्टी आहेत ना त्या थोड्याशा ऊन दाखवून आपण ठेवल्या ना तर त्या आणखीन व्यवस्थित राहतात. तर या वाट्यांना थोडा वेळ मी मस्त कडक असं उन्हात ठेवणार आहे. त्यानंतर सगळे जे डब्बे घासलेत ना ते सगळे डब्बे सुद्धा इथे उन्हामध्येच ठेवेन, म्हणजे कडक ऊन भेटतं ना तर त्यातले जे जर्म्स असतात ते मरतात आणि आपण जेही त्याच्यामध्ये नंतर सगळं ठेवतो काय काय पदार्थ तर ते पण चांगले व्यवस्थित राहतात. तर मी सगळे जे डबे आहेत ना सगळे बघा क्लीन मस्त घासून घेतलेत त्यातले. आता मी याच्यामध्ये जेव्हा परत सामान भरते ना तर परत तसंच सामान भरत नाही जसं आधी भरलं होतं, मी रिशफल करत राहते नेहमी. म्हणजे जसं आपल्याला वाटतंय की आता ह्याच्यामध्ये हे ठेवावं, तर हा जो डब्बा होता हा मी रिकामी केला. आता ह्याच्यामध्ये जे पण खाऊचं मेन मेन पॅकेट्स असतात जे आपण फोडलेले असतात आणि असेच ठेवतो, तर त्यामुळे आतले पदार्थ कधी कधी नरम होतात, तर त्याच्यासाठी मी हा डब्बा एक वेगळा ठेवलाय. आधीच्या घरी ना मला हा खूप प्रॉब्लेम होता, म्हणजे ऊन यायचंच नाही तिथे, तर त्याच्यामुळे खूप असं म्हणजे टेन्शन यायचं की काय कसं सुकवायचं, कसं वाळवण करायचं. पण इथे हा प्रॉब्लेम स्वामींनी माझा सॉल्व्ह केलाय आणि त्याच्यामुळे खूप बरं वाटतं.
नमस्कार. तर आत्ता जस्ट जी आपली गुरुवारची आरती असते, तर गुरुवारची आरती झाली. बऱ्याच जणांना अजूनही माहीत नाहीये की दर गुरुवारी आपली 6:30 वाजता स्वामींची सामुदायिक आरती आणि सामुदायिक नामस्मरण असतं. तर मी तुमच्याशी थोडंसं बोलायचं याचं कारण म्हणजे की जो परवाचा जो व्हिडिओ होता, काल व्हिडिओ नव्हता आला आपला, तर परवाचा जो व्हिडिओ होता त्याच्यामध्ये एका ताईची कमेंट होती, त्याला खूप साऱ्या जणांनी म्हणजे जवळपास बघा 60 लोकांनी त्या कमेंटला लाईक केलंय. तर मी विचार केला की त्या कमेंटवर रिप्लाय करण्यापेक्षा जर मी, कारण एका रिप्लायमध्ये आपल्याला त्या सगळ्या गोष्टी बोलता येत नाहीत, सांगता येत नाहीत, मला जे वाटतंय त्याच्याबद्दल ते मला तुमच्या समोर शेअर करायचं होतं. तर त्या ताईंची, अनुपमा कुलकर्णी ताई आहेत त्या, त्यांची कमेंट अशी होती की भरपूर कष्ट करून कुणाच्या अध्यात ना मध्यात जाऊन मी आणि माझं काम बरं असं वागून सुद्धा खूप प्रॉब्लेम येतात. लोक मुद्दामून काहीतरी क्रिएट करून त्रास देतात आणि जे खरंच उपद्व्यापी असतात त्यांना काहीच त्रास होत नाही, ती लोक सेफ आणि हॅपी राहतात. तर ह्या कमेंटला जवळपास 60 लोकांनी लाईक केलंय आणि बऱ्याच जणांनी त्याच्यावर रिप्लाय सुद्धा केलेत की बरोबर आहे, एकदम खरं आहे, असंच असतं, राईट, एक्झॅक्टली वगैरे असं बऱ्याच जणांनी टाकलंय. पण अनुपमा ताई, मला तुम्हाला सांगायचं, तुम्ही खूप छान ॲक्च्युली म्हणजे जे आहे ते खूप तुम्ही कमेंट चांगली केली आहे. पण कसं असतं ना की ज्या आपण आपल्यासोबत ज्या आपण काही चुकीच्या गोष्टी होत असतात, आपण जे करत असतो काम, तर आपल्याला माहिती असतं की आपल्याला माहिती असलं पाहिजे की आपण काय करतोय. जर तुमचं मन तुम्हाला सांगते की तुम्ही राईट ट्रॅकवरती आहात, तुम्ही बरोबर करताय, तुम्ही चांगलं करताय, तर तुम्हाला कोणालाही घाबरण्याची गरज नाही. शेवटी करता करविता तो आहे. जर तुमचं काम तुम्ही अगदी प्रामाणिकपणे करताय ना, तर तुम्ही तुमच्या कामाकडे लक्ष द्या. आता हे जे म्हणजे हे आत्ताचंच युग नाहीये किंवा ही आत्ताचीच गोष्ट नाहीये. तुम्ही आपले जे मागच्या ज्या सगळ्या गोष्टी म्हणजे जुन्या काळापासून, आधीच्या काळापासून जे पण आपले संत महात्मे जे पण होऊन गेले त्यांच्या चारित्र्यामध्ये एकदा आपण जर डोकावलं ना, तर तुम्ही बघा की त्यांना लोकांनी किती त्रास दिलेले आहेत. आपण तर काहीच नाहीये, म्हणजे आपण त्यांच्या पायाची धूळ सुद्धा नाही आहोत, पण त्यांना लोकांनी एवढे त्रास दिले तर आपलं तर काय आहे तिथे. तर म्हणून त्यांनी तरी त्यांचं काम सोडलं का? त्यांनी त्यांचं काम चालूच ठेवलं. आणि आत्ता लोकांना त्यांची किती म्हणजे किंमत कळते किंवा आत्ता लोक त्यांच्या नावाने किती वाहवा करतात. तर असं असतं, जेव्हा तुम्ही चांगलं काहीतरी काम करत असतात ना, तर त्याला प्रॉब्लेम आणणारे, त्याला नावं ठेवणारे, त्याला त्रास देणारे बरेच लोक येतात. त्याच्यामधून एक देव म्हणतो, देव असं आपली की परीक्षा पण बघत असतो की तुम्ही अशा गोष्टींच्या वेळेला तुम्ही काय करता, तुम्ही तुमच्या निश्चयापासून ढळता का, की तुम्ही तुमचं काम व्यवस्थित चालू ठेवता, काय करता, ही आपली सुद्धा त्याच्यामध्ये एक परीक्षा असते. आणि लोकांचं तुम्ही जे म्हटलत की आता हे जे त्रास देतात त्यांच्या बाबतीत मी सांगितलं. दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही म्हणतात की ते लोक जे त्रास देतात ते खूप हॅपी असतात, ते खूप सुखी असतात आणि आपण नेहमी त्रासात असतो. पहिली गोष्ट तर की जे पण आपले जे इमोशन्स असतात ना, ते सगळे टोटली आपल्या हातात असतात. तुम्ही खुश राहायला पाहिजे, तुम्ही रडलं पाहिजे, तुम्ही हसलं पाहिजे, हे टोटली तुमच्यावरती असलं पाहिजे. तुम्ही आपला जो रिमोट कंट्रोल आहे तो दुसऱ्याच्या हातामध्ये कधीच द्यायचा नाही. म्हणजे तो व्यक्ती काही बोलेल आणि त्याचा मला त्रास होईल आणि मग त्याचा माझ्या आयुष्यामध्ये फरक पडेल, असं आपण कधीच होऊ द्यायचं नाही. जेव्हा आपण नामस्मरण करतो किंवा जेव्हा आपण अध्यात्मामध्ये येतो तेव्हा आपली पॉझिटिव्ह पॉवर, आपली पॉझिटिव्ह एनर्जी एवढी वाढली पाहिजे की जी नेगेटिव्हिटी येते ना तिचा सामना आपल्याला करता आला पाहिजे. आपल्या ऑरापर्यंत त्या गोष्टी आपण पोचूच द्यायच्या नाही. तुम्हाला जेव्हा वाटतंय की इथे काहीतरी चुकीचं घडतंय, हा व्यक्ती काहीतरी चुकीचं वागतोय किंवा अन्याय होतोय, तेव्हा तुम्ही त्याला तिथेच प्रत्युत्तर करा आणि ती गोष्ट तिथेच संपवा, तिथेच कट करा, पुढे ती गोष्ट कंटिन्यू करूच नका. आणि जेव्हा तुम्हाला असं कळतंय की ही व्यक्ती म्हणजे कंटिन्यू चुकीचंच करते, हिला आपण किती, असे भरपूर लोक असतात, असे भरपूर जळणारे लोक असतात की तुम्ही जेव्हा चांगलं करत असता त्यांना ते चांगलं बघवत नसतं. आणि आपण किती विचार केला की आपण यांना समजवू, आपण यांच्यामध्ये परिवर्तन करू, तर असं होत नाही. खूप कमी वेळा होतं, पण असं होत नाही. जे आपले लोक आहेत, आपल्या घरातले वगैरे लोक आहेत त्यांच्या बाबतीत ठीक आहे, पण बाहेरच्यांच्या बाबतीत जर म्हणाल, इव्हन घरातल्या लोकांच्या बाबतीत पण मी तुम्हाला सांगते की जर ज्याला जे पटतच नसेल ना तर त्याच्या मागे लागण्यात काहीच अर्थ नसतो. आपण आपलं काम करत राहायचं, आपल्या कृतीतून, आपल्या कार्यातून त्या व्यक्तीवरती आपोआप परिणाम होत असतो. तर म्हणून ती गोष्ट तिथेच संपवून द्यायची, त्या गोष्टीचा आपल्या मनावर परिणाम होऊ द्यायचा नाही. आणि ही ताकद कधी येते, जेव्हा तुम्ही सतत नामस्मरण करत राहता, जेव्हा तुम्ही तुमचं वाचन चालू ठेवता, काही ना काही छान पॉझिटिव्ह ऐका, चांगले पॉझिटिव्ह विचार घ्या. बघा तुम्हाला ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या तुम्हाला नथिंग वाटायला लागतील. म्हणजे कोणी किती त्रास देऊ दे, तुम्हाला त्याचा काहीही फरक पडणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जी तुम्ही म्हटलात की ते लोक खूप हॅपी असतात, ते लोक खूप चांगले असतात, असं कधीच होत नाही. कर्माचा जो फेरा आहे ना तो सगळ्यांना इक्वल असतो. तुम्ही एकही छोटीशी साधी मुंगी जरी तुम्ही मारलीत ना तरी ते तुमच्या कर्मामध्ये ॲड होत असतं. तर त्याच्यामुळे जेही तुम्ही करता त्याचे परिणाम तुम्हाला भोगायला लागतातच. असं नाहीये की ते लगेचच, ते कधीही भोगू शकतात, ते आत्ता भोगू शकतात, नंतर त्यांच्या पुढच्या जन्मात कधीही ते भोगू शकतात. आणि जे लोक वरवर खूप खुश आणि असे खूप हॅपी दिसत असतील ना, आतून त्यांच्या आयुष्यामध्ये काय चाललेलं असतं हे कधी कधी आपल्याला कळत नाही. असे लोक आतून खूप डिस्टर्ब असतात. आणि मुळात जे लोक स्वतः खुश नसतात किंवा जे स्वतः डिस्टर्ब असतात ना, तेच दुसऱ्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करतात, कारण ते त्यांच्या आयुष्यात समाधानी नसतात. तर म्हणून अशा लोकांना आपण आपल्या आयुष्यामध्ये किती त्यांना प्रिफरन्स दिला पाहिजे, किती प्रायोरिटी दिली पाहिजे किंवा किती त्यांना स्टॉप केलं पाहिजे, हे टोटली आपल्या हातात असलं पाहिजे. तर म्हणून त्या लोकांकडे बघून, म्हणजे ते खुश आहेत आपण नाखुश आहेत, त्या लोकांकडे बघून ह्या गोष्टी आपण म्हणजे ठरवायच्या नाही. तुम्ही ठरवा, तुम्हाला तुमचं आयुष्य कसं जगायचं हे तुम्ही ठरवा. तुम्ही दुसऱ्याला त्याचा रिमोट कंट्रोल अजिबात देऊ नका. आणि मी कितीतरी म्हणजे आता ते प्रल्हाद दादा आहेत, प्रल्हाद पै दादा आहेत, त्यांच्या प्रवचनांमध्ये मी ऐकलंय ते स्वतः कन्सल्टन्सी करतात. तर ते सांगतात ना की कन्सल्टन्सीसाठी मॅक्झिमम त्यांच्याकडे श्रीमंत लोक येतात कन्सल्टन्सीसाठी. म्हणजे जे वरवर आपल्याला खूप अमीर दिसतात, श्रीमंत दिसतात, खुश दिसतात, आतून खूप पोकळ असतात, खूप त्यांचे काही ना काही बरेच प्रॉब्लेम असतात. जेवढा तुमच्याकडे पैसा जास्त, जेवढा तुमच्याकडे गोष्टी जास्त होतात ना, तेवढा त्या सांभाळण्याचा भार वाढतो, तेवढं टेन्शन जास्त वाढतं, खूप साऱ्या गोष्टी असतात. आणि जो व्यक्ती दुसऱ्याला सतत त्रास द्यायचा प्रयत्न करतो, दुसऱ्याला घालून पाडून बोलेल किंवा कोणावरही जे वाईट नजर, त्यांचं पुढच्या आयुष्यात त्यांच्या किंवा त्यांच्या वर्तमानात कधीच चांगलं होत नाही. मग ते त्यांच्या बाबतीत असो, त्यांच्या मुलांच्या बाबतीत असो किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये कुठे ना कुठे त्यांना ते भोगावंच लागतं. तर म्हणून आपण त्यांचा विचार नाही करायचा की त्यांना काय फरक पडतोय किंवा ते कसे वागतायत. आपण आपला विचार करायचा की मी जर चुकीचं काही वागायला गेली किंवा मी चुकीचं वागली तर माझ्या आयुष्यात मला त्याचं रिवर्ड बॅक मिळेल, मला त्याचे परिणाम भोगावे लागतील. तर म्हणून सगळ्यांनी जे नंतर टाकले ना त्याच्यावर राईट आहे, बरोबर आहे, असं आहे तसं आहे, तर म्हणून मला त्याचं एक असंच उत्तर द्यायचं होतं की म्हणजे एका वाक्यात मी ते बोलू शकले नसते. तर म्हणून असा विचार कधीही करू नका. तुम्ही जे चांगलं काम करता, तुम्ही चांगल्या मार्गावरतीच राहा. आज न उद्या आपल्याला त्याचे चांगले फळं नक्कीच मिळतात. त्याच्यापेक्षा जास्त सगळ्यात महत्त्वाचं जे मला वाटतं ते म्हणजे की आत्मिक समाधान, की मी चांगलं करते आहे, मी चांगले विचार घेते, मी चांगल्या संगतीत आहे. हे जे आहे ना, हे स्वतःला आपल्याला खूप सुखावून जातं.
तर म्हणून असे निगेटिव्ह विचार अजिबात करू नका. छान पॉझिटिव्ह गोष्टी ऐका, पॉझिटिव्ह लोकांच्या संगतीमध्ये राहा. आपली संगती खूप मॅटर करते या गोष्टींसाठी. आणि नेहमी आनंदी राहा, मस्त राहा, काहीतरी छान करत राहा, देवाचं ऐकत राहा, नामस्मरण करत राहा. बघा या सगळ्या गोष्टीतून आपण बरोबर बाहेर निघतो. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shree Swami Samarth.